असला तर नाश्ता नको.
पॉइंट.
हा, असं म्हणलंय म्हणलं ते नाश्ता काय नाही.
बर.
बरं, मग भात आणि वरण घाला म्हणलं, राहू दे म्हणलं. मग माझं म्हणजे कांदा चिरलाय, बरं राहू दे म्हणले, कांद्याचा भजी करून टाक.
अरे बाप.
हा.
तर आधी म्हणजे भजी नको.
आता म्हणले, आता म्हणते परत पोहे घे तुमच्या पुरतं.
बर.
You very chalak bro. बहुत चालाक.
Good morning, welcome to my new vlog.
बाकी काय नाही, माझा दुसरा दुसरा उद्देश काय नव्हता, पण असं तुम्ही बोलला की त्याचं म्हणजे काय
येडी म्हणून कांदा मिरची चिरली का?
हा
येडी म्हणून कांदा मिरची चिरली तिला.
चिरली, पण निर्णय कशाला चिरली खास नाही ना सर, असं झालं.
मला असं कुरकुरा मी आधी सांगतो.
पसरलाय. काय झालं?
असं म्हणलं की मगाच काय झाली, म्हणलं म्हणलं त्याला सांगितले, म्हणलं नाश्ता असला तर भात नको, भात असला तर नाश्ता नको.
काय लावलं हंगाम? पॉइंट.
हा, असं म्हणलंय म्हणलं ते नाश्ता काय नाही.
बर.
बरं, मग भात आणि वरण घाला म्हणलं, राहू दे म्हणलं. मग माझं म्हणजे कांदा चिरलाय, बरं राहू दे म्हणले, कांद्याचा भजी करून टाक.
अरे बाप.
You very chalak bro. बहुत चालाक.
तर आधी म्हणजे भजी नको.
आता म्हणले, आता म्हणते परत पोहे घे तुमच्या पुरतं.
बर.
बड़ा हरामी हो बेटा।
पीठ पीठ राहिलेलं नाही असा अंदाज.
असं आहे.
हा, आम्ही आवडते, आम्ही सांगतो काय कशासाठी नाही, परत घ्यायचं, मळायचं, परत टाकायचं कधी.
तुम्ही जाऊ नका हो दादा असं.
चला जेऊया आपला.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
चहा पिऊया, फ्रेश फ्रेश होऊ जेव चहा पिऊन.
जेवा घ्या या.
एवढं घाबरू नकोस. मस्तपैकी आज आळूच्या वड्या चालल्यात तेलकट. पप्पांची पोझिशन बदललेली आहे, एकदम लक्ष देऊन केंद्रित चालू आहे आता सध्या तरी.
ऍक्च्युली मेन आहे, बाकी हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुमचं. हे बघायला गर्दी होते.
चला गारट्यात बाहेर जायचं आता, कारण साहेब कुठे गेले? अरे साहेब इथंच आहे ते, साहेबांना फिरवायचं आहे. चला, काय फिरवायचं आहे का? नाही म्हणते.
हॅलो, चिरले का?
चला आलोच जाऊन.
चिरले.
सोंड्याला मॉर्निंग वॉकिंग रिटर्न चाललेला आहे. रिटर्न म्हणजे घरी वापस चाललेला आहे. मस्तपैकी ऊन तर आहे, पण आभाळ आल्यामुळे थंडी आज कमी आहे. बरं झालं थंडी कमी आहे, थंडी लई बेकार होती. चला चाललोय घरी आता, जाऊ वापस, परत दूध आणायला यायचं आहे माघारी. चला दूध आणू आता आलेलो आहे. इथं सगळा स्वयंपाक झालेला आहे, रेडी झालून सगळं झालेलं आहे. आता रानात पळायची तयारी आहे यांची.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
चला, दूध आणून आपण आपल्या मार्गाला तो आता डायरेक्ट आल्यावर भेटतो संध्याकाळी. बघा,
कोण खायचं?
आपणा मना नाही काय दत्त नाही रस्साच ठेवायला
आज आहे स्पेशल, बघू शकता मेथीची भाजी आहे, चपाती आहे, भात आहे, कालवण इकडं गरम होतेच, गरमागरम चालू आहे.
काय खात नाही.
आणि इथं तळल्याला आहे, थंडीत तळल्याला जरा खावं म्हणतात. आणि शेंगदाणा
थंडीत तुला म्हणलं बातोडे हे करा, ते आता काढला लगेच असं आहे.
बर तळल्याला आहे, खारी खारी शेंगदाणे पण आहे.
त्याला म्हणलं दिपाळी खाऊन कंटाळा आला असं. आता या 8-15 दिवसात संपलं दिपाळीचं, म्हणून म्हणलं नको तेलकट ज्यादा.
थंडीत कसं हे चांगलं आहे, थंडीत चांगलं म्हणल्यावर तुम्ही करणारच की काय फरक नाही.
पण हे काय उपयोग आहे त्याचा?
चला,
इकडे बसवा त्याला.
<laughs> चाटते पहिलं वरणच. झालं, संपला खेळ, संपला. तेवढाच खेळ असतोय चुटुकभर, तेवढ्यासाठी एन्जॉयमेंट. हो का,
काय करणार
हो हो, ते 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 पडलेलं ते खाय की.
काय करणार?
चला, ब्लॉगला आता संपू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
हा आता काय नाही, बाजू खाल्लेले.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.